नाहीतर परत चुकीचे आकडे त्यांना दिले ना, तुमच्याकडेच बघतो आता.
जी प्रत्यक्ष वाढ आहे ती 5% आहे, मग तुम्हाला 10% दिली, तिकडे जरा डोळे काढून बघा, त्यांच्यावरही कारवाईचं सांगा.
अध्यक्ष महोदय, माझ्याकडे छापिले, मी चुकीचं सांगणार नाही. त्यांनाच कोणाचा मेसेज आला ना, त्याच शाण्याने चुकीचा दिलाय. कदाचित ब्रीफिंगवाल्यांनी जरा नीट लक्षात ठेवा, कुठलेही आकडे देता त्यांना, नाहीतर परत चुकीचे आकडे त्यांना दिले ना, तुमच्याकडेच बघतो आता. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, राज्य
आता कुसुमाग्रजाची दिली, त्यांच्याकडे जरा डोळे वगळून बघा, डोळे वर करून बघा. एक तुम्हाला चुकीचे जे काही आकडे तुमच्याकडे दिले गेले असतील, 10% वाढ ही खरं तर 10% वाढ कशी म्हणू शकतो आपण? तुम्हाला माहित आहे 10% वाढ ही आपण महागाई निर्देशांकाचे 5% असतात. आता हे काय ब्रीफिंगचा विषय, जी प्रत्यक्ष वाढ आहे ती 5% आहे, मग तुम्हाला 10% दिली, तिकडे जरा डोळे काढून बघा, त्यांच्यावरही कारवाईचं सांगा. म्हणजे हे माझी हरकत एवढीच आहे दादांना की चुकीचं नाही, आम्ही खात्री करून दादा, आम्ही खात्री करूनच घेतो.
कोणीही कुठेही डोळे मिचकू नका, बघू नका, कारण ह्या गॅलरी अदृश्य आहेत.
आम्हाला ब्रीफिंग जरी प्रत्येकालाच ब्रीफिंग लागते, पण खात्री करून घेतो, हे लक्षात घ्या.
आता काय झालंय अध्यक्ष महोदय, काय?
नाही, संरक्षण द्या अध्यक्ष महोदय, काय चाललंय सभागृह? अध्यक्ष तिकडचे ओरडायला लागले, तुम्ही काही बोलत नाही, हे बरोबर नाही तुमचं.
नाही काय, नाही नाही, एक मिनिट आदरणीय, नाही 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 नाही, ज्येष्ठ सदस्य आदरणीय बाळासाहेब थोरातांना मी एवढंच सांगू इच्छितो की सध्या आपण पण जे उठून बोलत आहात ते काही योग्य नाही. सध्या उपमुख्यमंत्र्यांचं उत्तर चालू आहे. नाही, पण मी परवानगी दिलीच नाहीये, इंटरप्शनला परवानगी देऊ शकत नाही. आता बोला आपण, हे नियमाच्या बाहेर आहे, हे पण त्याची नोंद घ्या.
शंका अध्यक्ष महोदय, यावा आपण रास्त काही शंका निरसन करून घेतल्यानं काही बिघडत नाही. अर्थमंत्री त्याकरता समर्थ आहे उत्तर देण्याकरता, परंतु आपण ज्यावेळेस आपण ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रोडक्टच्या संदर्भात बोललो होते GSDPच्या बाबतीत, त्यामध्ये 38,79,000 होतं आपलं उत्पन्न असं म्हटलं. जे अनालिसिस आपलं आहे बजेट अनालिसिस, त्यामध्ये the gross state domestic product of Maharashtra 23-24 at current prices the projected to be 38,79,000 crores amounting to growth of 10 over percent 22-23 असं म्हटलंय. हे 42 लाख कसे झाले कळायला तयार नाही. आपल्या अनालिसिसमध्ये असं म्हटलेलं आहे की हे सगळं उत्पन्न या वर्षाचं 38,79,000 आहे.
थांबा थांबा,
असं असताना आपण ती जी ग्रोथ दाखवली ती ग्रोथ दाखवूनच 38 लाख आहे.
ती ग्रोथ दाखवून 38 लाख झालेला आहे. आपण त्याच्यावर 42 केलं गेलं. मला असं वाटतं, शंका आहे माझ्या मनामध्ये की ते चुकीचं सांगितलं गेलं.
अध्यक्ष महोदय, माझ्याकडे छापिले, मी चुकीचं सांगणार नाही. त्यांनाच कोणाचा मेसेज आला ना, त्याच शाण्याने चुकीचा दिलाय. काय काय जण स्वतःला इथं फार शाणी समजायला लागलेली. हा अध्यक्ष, एक मिनिट, काही काही जण म्हणली.
नाही नाही, बसा, बसून घ्या. नाही, आता बस, आता तुम्ही भाषण त्यांचा रिप्लाय चालू घेऊया.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी
नाही नाही, आता नाव नाही घेतलंय त्यांनी तुमचं. अहो, तुमचं नाव कुठे घेतलंय?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, इथं विधानसभेच्या अध्यक्षावर हेतुआरोप केलेला चालतो.
नाही नाही, रिप्लाय चालू ठेवूया आपण.
विधानसभेचा अध्यक्ष महत्वाचा आहे का सदस्य महत्वाचा आहे?
नाव नाही घेतलं असं रिप्लायच संपणार नाही.